श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनांमध्ये भेदभाव. जागृती, पोळ्या भाजून झाल्या का गं? राजेश ऑफिसला जायच्या घाईत आहे. शांताकाकूंचा आवाज घरभर पसरला. स्वयंपाकघरातून उत्तर आलं, हो काकू, दोन पोळ्या तयार आहेत. मी आत्ताच डबा भरून देते. अंगणातल्या जुन्या झोपाळ्यावर शांताकाकू निवांत बसल्या होत्या. सकाळचं ऊन गार वाऱ्यात मिसळलं होतं. हातात माळ, पण लक्ष मात्र सून जागृतीकडे. काय बाई ही जागृती म्हणजे देवाचीच देणगी. घराचं सगळं काम स्वतःचं समजते. तेवढ्यात राजेश हॉलमध्ये आला. टाय हातात, कपाळावर घाईचा घाम. आई, माझा डबा तयार आहे ना? हो बाळा, तुझी बायको जागृती घेऊन येतेय. आईच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. क्षणातच जागृती बाहेर आली. हिरव्या साडीचा पदर खांद्यावर नीट घेतलेला, कपाळावर छोटा बिंदू, हातात डबा. हा घे, भाजी थोडी तिखट झाली असेल, मीठ आणि लोणचं ठेवलं आहे सोबत. आणि डब्यात रसमलाई पण आहे, ऑफिसमधल्या फ्रीजमध्ये ठेव. राजेशकडे पाहत ती हसली आणि राजेशच्या चेहऱ्यावर समाधान आलं. आई, बघ ना, रोज अशी काळजी घेते. मला कधीच काही कमी नाही. शांताकाकूंचा चेहरा आनंदाने उजळला. बाळा, तू खरंच घराची शान आहेस. कुठलं काम सांगायच्या आधीच करतेस. आणि दुसरी सून मनस्वी नुसतं बाहेरचं काम करते, ऑफिस ऑफिस करते, घरात थोडीच मदत करते. संध्याकाळची वेळ. दार कडाडून उघडलं. आई, मी आले. मनस्वीची पावलं घरामध्ये पडली. हातात बॅग, गळ्यात ID card, चेहऱ्यावर उत्साह. थकवा होता, पण डोळ्यांत चमक जास्त. ऑफिसमध्ये आज मीटिंग होती. अहो संदीप, तुमच्या बायकोचं आज बॉसने कौतुक केलं. संदीप अंगणातून धावत आला. वा, सांग ना, काय झालं? प्रेझेंटेशन जबरदस्त झालं. क्लायंट म्हणाले, ही मुलगी कुठून आणलीत? सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. संदीपच्या डोळ्यांत आनंद चमकला, पण शांताकाकूंचा चेहरा उतरला. देवाचं नाव न घेता थेट ऑफिसचं कौतुक? आजकालच्या मुलींना घराची काय पर्वा? मनस्वी, शांताकाकूंचा आवाज कटू झाला, तुझं ऑफिसचं कौतुक ऐकून घरात काय फायदा? स्वयंपाक करायला वेळ मिळाला का? मनस्वी थोडी थबकली, पण लगेच सावरली. आई, मी घर विसरलेले नाही. सकाळी अर्धा स्वयंपाक करून गेले होते मी ऑफिसला. नोकरीही महत्त्वाची आहे ना? मी कमावते ते घरासाठीच. राजेश खोलीतून बाहेर आला. आई बरोबर बोलतेय मनस्वी. जागृतीकडून थोडं शिकावं लागेल तुला. ती एक शब्द न बोलता सगळं करते. मनस्वीचा चेहरा कठोर झाला. राजेश भाऊजी, मी जागृतीताई नाही. मी मनस्वी आहे. माझ्या पद्धतीने मला जगू द्या.
जागृती शांतपणे मध्ये आली. "अहो, वाद नका घालू. माझी जबाबदारी घर, तिची ऑफिस. दोन्ही तितकीच महत्त्वाची आहेत. पण मला जुनं घर आठवतं." शांता काकू सुस्कारा टाकत म्हणाल्या, "सून म्हणजे घराची सावली. आजकाल मात्र स्वातंत्र्य, हक्क, नोकरी यावरच भर." संध्याकाळ झाली. जागृती देवघरात दिवा लावते, फुलं ठेवते, घंटा वाजवते. घरभर मंत्रांचा गोड स्वर पसरतो. त्याच वेळी मनस्वी लॅपटॉप घेऊन हॉलमध्ये बसते. "संदीप, बघ हे स्लाइड्स. उद्या क्लायंटला दाखवलं की नक्की पसंत पडतील. तू खरंच भारी आहेस." संदीप अभिमानाने म्हणाला. शांता काकू दुरून बघत राहिल्या. त्यांच्या मनात मात्र विचार आला, दिव्यांचं तेज जास्त की लॅपटॉपचं? रात्री जेवणानंतर राजेश आईजवळ बसला. "आई, तुला त्रास होतो ना मनस्वीमुळे?" "हो रे," शांता काकू म्हणाल्या. "जागृती माझ्या मनासारखं वागते आणि मनस्वी सतत स्वतःची मतं मांडते. सासरी आल्यावर सून शांत असली पाहिजे. मी उद्या तिला सांगतो, ऑफिसपेक्षा घर मोठं आहे." दुसऱ्या खोलीत संदीप आणि मनस्वी बोलत होते. "मनस्वी," संदीप तिचा हात धरत म्हणाला, "आईला वेळ लागेल, पण तू स्वतःला बदलू नकोस. मला तुझा अभिमान आहे." मनस्वीच्या डोळ्यांत पाणी आलं. "आईला दुखवायचं नाही, पण स्वतःला दाबूनही जगायचं नाही. मी आहे ना तुझ्या पाठीशी." संदीपने तिचा हात घट्ट धरला. त्या रात्री घराच्या भिंतींमध्ये दोन वेगळ्या जगांचं चित्र उमटलं. एकीकडे शांत, समजूतदार जागृती, जी घराभोवती फिरत होती. दुसरीकडे आत्मविश्वासू, आधुनिक मनस्वी, जी जगाला सामोरे जात होती. पण शांता काकूंच्या मनात तुलना ठाम झाली होती. एक माझ्या मनासारखी, दुसरी हट्टी. आणि हळूहळू घर दोन गटांत विभागायला सुरुवात झाली. "मनस्वी, भाजीला फोडणी दिलीस का?" शांताकाकूंचा कडक आवाज सकाळच्या शांततेला छेद देत आला. मनस्वी अजून ऑफिससाठी तयार होत होती. ड्रेसिंग टेबलासमोर उभी राहून केस बांधत होती. "आई, आज मी उशिरा उठले. राजेश भाऊजी, संदीपचा आणि माझा डबा भरला, पण भाजी जागृतीताईने केली आहे." "हं, जागृतीच करणार, तिला सांगावं लागत नाही. पण तू..." शांताकाकूंनी शब्द अर्धवट सोडले. मनस्वीने आरशातून आईकडे पाहिलं. तिला शब्दांचा अर्थ नीट कळाला होता. हॉलमध्ये जागृती टेबलावर डबा ठेवत होती. कपाळावरचा छोटा बिंदू, साडीचा पल्ला व्यवस्थित.
तिचं अस्तित्व घराला स्थैर्य देणारं. आई, माझं झालं. मी भाजी केलीये, पण चपाती आणि नाश्ता मनस्वीने केला आहे. मनस्वीला उशीर होतोय ना, म्हणून मीच म्हटलं मी भाजी करते. शांताकाकूंच्या चेहऱ्यावर समाधान आलं. ही जागृती म्हणजे घराची खरी सून. काय काम राहू देत नाही. तेवढ्यात राजेश आला. आई, मी निघतो, मला उशीर होत आहे. अरे वा जागृती, तू डबा तयार ठेवला आहेस. तू अगदी परफेक्ट बायको आहेस. जागृतीने दिलेला डबा घेतला आणि त्याने जागृतीकडे प्रेमाने पाहिलं. मनस्वीने हे सगळं शांतपणे ऐकलं. तिच्या डोळ्यात अस्वस्थता होती. आई, मी नोकरीला जाते म्हणून घराचं काम कमी करते असं नाही. पण मला वेळेचं बंधन असतं. जागृती घरी आहे म्हणून ती करते, यात माझा दोष नाही. शांताकाकूंनी भुवया उंचावल्या. दोष नाही म्हणतेस, घरातल्या बायका असं बोलल्या तर घरं कशी चालतील? पूर्वीच्या बायकांना पण त्रास व्हायचा, पण त्यांनी कधी तक्रार केली का? राजेश लगेच मध्ये पडला. मनस्वी, आईचं म्हणणं बरोबर आहे. थोडं तरी जागृतीसारखं वागायला शिक. ती एक शब्द न बोलता सगळं करते. तुला मात्र नेहमी स्पष्टीकरण द्यावं लागतं. मनस्वीने रागाने राजेशकडे पाहिलं. राजेश भाऊजी, तुमच्यासाठी स्पष्टीकरण असेल, पण माझ्यासाठी ते माझं खरं आहे. मी जागृतीताई नाही आणि तशी व्हायचीही नाही. माझं आयुष्य मी माझ्या पद्धतीने जगणार आहे. घरातलं वातावरण क्षणात तंग झालं. जागृतीने वातावरण हलकं करायचा प्रयत्न केला. अहो, का भांडताय? प्रत्येकाची जबाबदारी वेगळी असते. मी घरात आहे म्हणून मला जास्त वेळ मिळतो. मनस्वी ऑफिसला जाते म्हणून तिला कमी वेळ मिळतो. यात वाईट काही नाही. शांताकाकूंनी हात हलवला. तुझं बरोबर आहे जागृती, पण घराला शांतपणा हवा असतो. जुनी घरातली परंपरा टिकायला हवी. संध्याकाळी प्रसंग पुन्हा रंगला. मनस्वी ऑफिसहून थकून आली. हातात लॅपटॉप, चेहऱ्यावर ताण. आई, आज मी उशिरा आले. ट्रॅफिक भयंकर होता. थोडं गरम पाणी मिळेल का? शांताकाकूंनी नाराजीने उत्तर दिलं. गरम पाणी जागृतीने आधीच ठेवलंय. तिला सांगावं लागत नाही. आई, पण मी. मनस्वीचं वाक्य अधुरं राहिलं. संदीप आत आला. आई, मनस्वीला थोडा आराम द्या ना. ऑफिसमध्ये दिवसभर धावपळ करते. घरी आली की थोडं तिचंही ऐकावं, तिच्याशी प्रेमाने बोलावं. शांताकाकूंनी संदीपकडे रोखून पाहिलं. तुला काय कळतंय? घर चालवणं सोपं असतं का? जागृती दिवसभर उभी राहून काम करत राहते. तिच्या तक्रारी ऐकल्या आहेत का? संदीप शांत झाला, पण त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. रात्र झाली. जेवणाच्या टेबलावर सगळे एकत्र बसले.
जागृतीने गरम पोळ्या आणल्या. "ही घे राजेश, तुझी आवडती भाजी केलीये." राजेशच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. "वा जागृती, तुझ्या हातची भाजी म्हणजे काय सांगू." मनस्वीही टेबलावर बसली होती. तिला या कौतुकाने टोचलं. जागृतीने केलं म्हणजे कौतुक, मी केलं तर कुणाचं लक्षच जात नाही. शांताकाकूंनी तीक्ष्ण नजरेने पाहिलं. कौतुक कमवायचं असेल तर त्यासाठी काम करावं लागतं. तुझं मन कायम बाहेरच. आई, बाहेरचं म्हणजे माझं ऑफिस, ते घरासाठी नाही का? मनस्वीचा आवाज थोडा कापला. घरासाठी असतं, पण घराला काय उपयोग? पोळ्या केल्या नाहीत तर डबा कुणी भरून देणार? त्याच रात्री खोलीत संदीप आणि मनस्वी बोलत होते. मनस्वी, तुला सतत दोष दिला जातोय. मला वाईट वाटतं. संदीप, मी आईला दुखवण्याचा प्रयत्न करत नाही. पण माझ्या विचारांना थारा नाही मिळत. तिला वाटतं घरासाठी फक्त जागृती झटते, मी नाही. संदीपने तिचा हात धरला. मी तुझ्या बाजूने आहे. आईला वेळ लागेल समजायला, पण तू तुझं स्वतःचं अस्तित्व गमावू नकोस. मनस्वीच्या डोळ्यांत पाणी आलं. तुझ्या आधाराशिवाय मी काय केलं असतं माहिती नाही. पण दुसऱ्या बाजूला राजेश आईजवळ बसला होता. आई, तू चिंता नको करूस. मी तुझ्या बाजूने आहे. मनस्वी कशीही बोलो, मला जागृतीसारखं शांतपण हवंय. घर टिकवायला तसंच लागतं. शांताकाकूंच्या चेहऱ्यावर थोडं समाधान आलं. हो बाळा, तू माझा खरा आधार आहेस. काळ जसाजसा सरकत गेला, घरातले छोटे छोटे वाद मोठे होऊ लागले. मनस्वी जेव्हा जेव्हा स्वतःचं मत मांडायची, शांताकाकूंच्या नजरेत ती अजून हट्टी वाटायची. आणि जागृती जेव्हा जेव्हा शांतपणे काम करायची, ती आईच्या डोळ्यांत अजून उंच व्हायची. घर आता दोन गटात विभागलं होतं. आई, राजेश आणि जागृती एका बाजूला, संदीप आणि मनस्वी दुसऱ्या बाजूला. छोट्या छोट्या गोष्टीही भांडणांचे कारण होऊ लागल्या. मनस्वी, तुळशीला पाणी घातलं का? आई, आज मला उशीर झाला. जागृतीने घातलं असेल ना? हो, ती घालतेच. तुला कधी वेळ मिळतो का? किंवा संदीप मनस्वीला म्हणायचा, माझा शर्ट कुठे आहे? मनस्वी म्हणायची, कपाटात ठेवला आहे, बघ. लगेच राजेश टोमणा मारत आईकडे पाहून म्हणायचा, आई, जागृती एकाच ठिकाणी इस्त्री केलेले शर्ट ठेवते, मला नेहमी सापडतो. मनस्वीच्या चेहऱ्यावर त्यावेळी राग स्पष्ट दिसायचा. असं करत करत घरातल्या भिंतींवर ताण वाढू लागला.
जागृतीला हे सगळं जाणवत होतं. तिला वाटायचं, मी काही चुकीचं करत नाही, पण माझ्या शांततेमुळे मनस्वीवर अन्याय तर होत नाही ना? मनस्वी मात्र दररोज मनात ठरवत होती, आज मी आईंशी नीट बोलून घेईन. पण प्रसंग यायचा आणि शब्द धारदार व्हायचे. त्या दिवसापासून घराचं वातावरण कायम बदललं. एकीकडे शांतपणा, दुसरीकडे ठामपणा. दोन्ही बरोबर, पण दोन्ही टोकं. आणि शांता काकू मात्र मनात सतत तुलना करत राहिल्या. जागृती माझ्या मनासारखी, मनस्वी माझ्या मनाविरुद्ध. सकाळची वेळ. अंगणात सूर्याची पहिली किरणं उतरली होती. नेहमीप्रमाणे जागृती स्वयंपाकघरात काम करत होती. पोळ्या लाटत असताना तिचा श्वास जड झाला. कपाळावर घाम आला आणि अचानक तिला भोवळ आली. "जागृती!" शांता काकूंनी घाईत आवाज दिला. जागृती हात टेकून जमिनीवर बसली होती. "आई, मला डोकं थोडं जड वाटतंय." राजेश धावत आला. "अगं, काय झालं तुला? चेहरा अगदी पांढरा पडला आहे." संदीपने घाबरून पाणी आणलं. "घे, थोडं पाणी पी." मनस्वीही घाबरली. डॉक्टरांना बोलावण्यात आलं. त्यांनी तपासून सांगितलं, थकवा आणि दुर्लक्ष. सतत काम करत राहिल्यामुळे शरीर अशक्त झालंय. काही दिवस तिला पूर्ण विश्रांती द्या. शांता काकूंचा चेहरा उतरला. "अगं बाई, घराचं काम कोण करणार मग?" डॉक्टर हसत म्हणाले, "ते घरातल्या इतरांवर सोडा. आधी हिचं आरोग्य सांभाळा." त्या दिवसापासून घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या मनस्वीवर आल्या. पहिल्या दिवशी ती थोडी घाबरली. सकाळी उठून नाश्ता, डबे, देवघर, भाजी सगळं एकटीने करण्याचा प्रयत्न केला. शांता काकू स्वयंपाकाच्या दारात उभ्या राहून बघत होत्या. "मनस्वी, पोळ्या गोल नाही झाल्या बरं का." "आई, मी रोज पोळ्या करते. पोळ्या छानच केल्या आहेत मी." शांता काकू म्हणाल्या. "नाही, पोळ्या गोल नाहीत. तुला शिकावं लागेल. जागृती रोज कशी करत होती." मनस्वीने दात ओठ खात डोळे खाली केले. "ठीक आहे आई, शिकते." तिने मनात ठरवलं, आता आईला दाखवते, मीही घर सांभाळू शकते. संध्याकाळी जागृती पलंगावर पडलेली होती. मनस्वी तिच्या खोलीत गेली. "जागृतीताई, कशी आहेस आता?" "थोडं बरं वाटतंय, पण घराचं काम. मी काही मदत करू शकले नाही." "तू काही काळजी करू नकोस, मी बघते सगळं. ऑफिस आहेच, पण घरही माझंच आहे." जागृतीने तिचा हात धरला. "मनस्वी, तुझ्याशिवाय माझं काय झालं असतं?" मनस्वीच्या डोळ्यांत मृदुता आली. "तू माझी मोठी बहीण आहेस, जागृतीताई. प्रत्येक वेळेस तू मला समजून घेतेस. या वेळेस मी तुला घेते.
हे घर दोघींचं आहे. काही दिवस मनस्वी सकाळी लवकर उठू लागली. स्वयंपाक, डबे, ऑफिस, संध्याकाळी परत आल्यावर जागृतीची सेवा, हे सगळं ती हसतमुखाने करू लागली. संदीप तिच्या मदतीला असायचाच. आज मी भाजी चिरतो, तू पोळ्या लाट. नको, ऑफिसात दिवसभर काम करतोस, मी करते. नाही, मी पण घराचा भाग आहे. आईला दिसू दे, आपण दोघे एकमेकांना साथ देतो. शांता काकूंनी हे सगळं पाहिलं. मनात विचार आला, ही मनस्वी नोकरी करूनही एवढं काम करतेय. जागृती शांतपणे करत होती, मनस्वी बोलून दाखवते. पण दोघींचं उद्दिष्ट घरच आहे. राजेशला मात्र अजून विश्वास बसत नव्हता. आई, हे काही दिवसांचं आहे. मनस्वीला नाटक करायला जमतं. शांता काकूंनी त्याला थांबवलं. नाही रे, तिने प्रामाणिक काम केलंय. तुला दिसत नाही का? जागृतीला औषधं, जेवण, वेळ सगळं ती बघते. एका दिवशी संध्याकाळी मोठा प्रसंग घडला. जागृतीला जोराचा ताप आला. राजेश घाबरून गेला. मनस्वी, पटकन डॉक्टरांना फोन कर. मनस्वीने लगेच फोन लावला. डॉक्टर आले, औषधं दिली. काळजी करू नका, ताप औषध घेतल्यावर उतरून जाईल. पण तिला आराम हवा. डॉक्टर गेल्यावर मनस्वीने जागृतीच्या कपाळावर ओल्या कपड्यांच्या पट्ट्या ठेवल्या. औषधं वेळेवर दिली. शांता काकूंनी दारातून पाहिलं. मनस्वीचं समर्पण त्यांच्या नजरेत आलं. ही मुलगी फक्त स्वतःचं पाहते असं मला वाटत होतं, पण खरं तर ती घरासाठी झगडतेय. दुसऱ्या दिवशी सकाळी शांता काकू देवघरात बसल्या होत्या. हातात माळ होती, पण मन प्रार्थनेत नव्हतं. मी किती चुकीचं समजत होते. जागृती शांत आहे म्हणून तिचं कौतुक केलं. मनस्वी बोलते म्हणून रागावले. पण दोघींचंही प्रेम घरावरच आहे. त्या घरातल्या सदस्यांची काळजी घेतात. मी मनस्वीसोबत चुकीचे वागले. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. संध्याकाळी सगळे एकत्र जेवत होते. शांता काकूंनी अचानक आवाज दिला, सांगा बरं, मी तुम्हा सगळ्यांना काय वाटते? राजेश थोडा गोंधळला. आई, तू आमचं सगळं आहेस. हो, पण मी दोन सुनांचं नीट मूल्यमापन केलं का? सगळे शांत झाले. शांता काकूंनी पुढे बोलायला सुरुवात केली. जागृती माझ्या मनासारखी वागली म्हणून मी तिचं कौतुक केलं. मनस्वी प्रश्न विचारते म्हणून मी तिला हट्टी समजले. पण आज समजलं, दोघींचा मार्ग वेगळा आहे, पण प्रेम सारखं आहे. मनस्वीच्या डोळ्यांत अश्रू आले. आई, नाही बाळा, तुला आज सांगायलाच हवं. तू नोकरी करून घर सांभाळतेस. जागृती शांतपणे घर चालवते. दोघींचं श्रम सारखेच आहेत. जागृती हसली. आई, मला नेहमी वाटायचं, मनस्वीला समजून घेतलं नाही म्हणून ती दुखावली जाते. आता तुम्ही समजलात म्हणजे सगळं ठीक होईल.
संदीप अभिमानाने मनस्वीकडे पाहत होता. "मी म्हणालो होतो, आईला वेळ लागेल." राजेशने हळू आवाजात आईकडे पाहून म्हटलं, "आई, मीही चुकीचं समजलो. मनस्वीचं खरं पाहिलं नाही." त्या रात्री घरात पुन्हा एक वेगळं वातावरण होतं. ताण कमी झाला होता. शांताकाकूंच्या चेहऱ्यावर समाधान होतं. "सुनांमध्ये भेदभाव नको. दोघी माझ्याच मुली आहेत." रात्रीचं जेवण झालं होतं. घरात सगळीकडे शांतता होती. अंगणात तुळशीच्या दिव्यांची मंद ज्योत लुकलुकत होती. ओसरीवर बसून शांता काकू विचारमग्न होत्या. हातात माळ फिरत होती, पण डोळे दूरवर बघत होते. त्यांच्या मनात गेल्या काही दिवसांतले प्रसंग फिरत होते. जागृतीची आजारपणातली अवस्था, मनस्वीची धावपळ, संदीप, राजेश यांचे वेगवेगळे स्वभाव. त्यांनी स्वतःशीच पुटपुटलं, "मी किती अन्याय केला या घरात. एका सुनेला महत्त्व दिलं, दुसरीला सतत दोष दिला. पण दोघींचं प्रेम घरावरच आहे. मीच डोळे मिटले होते." मनस्वी पाणी आणायला अंगणात आली. "आई, अजून झोपल्या नाहीत?" शांताकाकूंनी तिच्याकडे पाहिलं. "झोप येत नाही गं बाई. मनात खूप विचार आहेत." "काय झाले? तुम्ही उदास दिसताय?" शांताकाकूंनी सुस्वारा सोडला. "मनस्वी, मला तुझ्याशी खरं बोलायचं आहे. मी तुला सतत चुकीचं समजत आले." मनस्वी थोडी दचकल्यासारखी झाली. "आई, असं का म्हणता? तुम्ही मला काही बोललात तरी मी विसरले." "नाही बाई, मी विसरू शकत नाही. तू नोकरी करून घर सांभाळलंस. जागृती आजारी पडली तेव्हा तिच्या वरच्या जबाबदाऱ्या पेलल्या. तरीही मी तुला नेहमी हट्टी समजले, तुझा अपमान केला." मनस्वीच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई, मी फक्त इतकंच पाहिलं की हे घर माझंही आहे. संदीपचा पगार राजेश भाऊजींपेक्षा जरा कमी आहे आणि त्याला कमीपणा वाटू नये म्हणून मी ठरवलं माझ्या पद्धतीने मदत करायची होती. पण तुमच्या अपेक्षा वेगळ्या होत्या." शांताकाकूंनी तिचा हात धरला. "आज समजलं, माझी अपेक्षा अरुंद होती. घर चालवण्याचे मार्ग वेगळे असतात, पण हेतू एकच असतो, घराचं सुख." त्या क्षणी जागृतीही तिथे आली. अजून थोडी अशक्त दिसत होती. "आई, मी ऐकलं सगळं. खरं सांगते, मलाही खूप वाईट वाटायचं. आई सतत माझं कौतुक करायच्या, पण मनस्वीचं नाही. पण तिचे कष्ट मला दिसायचे. लवकर उठून स्वयंपाक करायची, ऑफिसला जायची, तिथे काम करायची, घरी आल्यावर परत भांडे, स्वयंपाकाला मदत करायची." मनस्वी म्हणाली, "जागृतीताई, तू मदत करत होती म्हणून मी हे सगळं करू शकले.
त्यामुळे मला कोणाबद्दलही मनात राग नाही. जागृती हसली. बाहेरून मी शांत होते, पण आतून तुझ्यासाठी खंत होती. तू आईंच्या नजरेत चुकीची ठरतेस आणि मी गप्प राहायचे. शांताकाकूंनी दोन्ही सुनांकडे पाहिलं. तुम्ही दोघींनी माझ्या चुका सहन केल्या. मी मात्र आंधळेपणाने तुलना केली. आता नाही करणार. मला दोघी सारख्याच प्रिय आहात. त्या रात्री घराच्या हवेत जणू ओझं उतरलं होतं. घरातला वारा वेगळा भासत होता. दुसऱ्या दिवशी सकाळ. शांताकाकूंनी सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलं. आज मला काही सांगायचं आहे, त्यांनी ठामपणे सांगितलं. राजेश, जागृती, संदीप, मनस्वी सगळे बसले. मी या घराची मोठी आहे, पण मोठं होऊनही चुकले. दोन सुनांमध्ये भेदभाव केला. जागृती शांत आहे म्हणून तिचं जास्त कौतुक आणि मनस्वी प्रश्न विचारते म्हणून तिची निंदा. पण आता मला उमगलं, शांतपणा आणि प्रश्न विचारणं दोन्ही घरासाठीच होतं. सगळ्यांनी शांतपणे ऐकलं. राजेश थोडा बेचैन झाला. आई, पण तू जे केलं ते तुझ्या पद्धतीने योग्य होतं. मनस्वी खूप वेळा विरोध करायची. शांताकाकूंनी त्याला थांबवलं. राजेश, विरोध म्हणजेच चुकीचं नाही. ती तिचं मत मांडते आणि घरात मतं असली की घर जगतं. अंधानुकरणात सुख नसतं. राजेश गप्प बसला. त्याच्या डोळ्यांत थोडी लाज दिसत होती. संदीप हसून म्हणाला, आई, आज खरं सांगतो, मला खूप आनंद झालाय तुला मनस्वीचं खरं रूप दिसलं म्हणून. इतके दिवस मी तिच्या बाजूने होतो, पण तुझा आधार नव्हता. मनस्वीने संदीपकडे प्रेमाने पाहिलं. धन्यवाद. तुझा आधार नसता तर मी तग धरू शकले नसते. जागृतीने हलक्या आवाजात विचारलं, आई, आता तुम्हाला दोघी सुना एकसारख्या वाटतात? शांताकाकू हसल्या. एकसारख्या नाही, तर वेगळ्या. पण दोघींचं मोल सारखं. एक शांतपण देणारी, दुसरी प्रश्न विचारून बदल घडवणारी. घराला दोन्हींची गरज असते. त्या दिवशी घरातला ताण कमी झाला. मनस्वी ऑफिसमधून परत आली की आई तिच्या थकव्याची विचारपूस करायच्या. जागृती थोडी बरी झाली. आता मनस्वी तिच्यासोबत कामं वाटून घ्यायची. राजेशही हळूहळू मनस्वीकडे वेगळ्या नजरेने बघू लागला. एका संध्याकाळी अंगणात सगळे बसले होते. शांताकाकूंनी हळू आवाजात म्हटलं. मी ठरवलंय, आता घरात कोणाची तुलना नाही. माझ्यासाठी दोन्ही सुना सारख्याच आहेत. तुमचं प्रेम मिळालं तर माझं आयुष्य समाधानात जाईल. जागृती आणि मनस्वी दोघींनीही त्यांच्या पायाला स्पर्श केला. आई, आम्ही तुमच्या मुली आहोत. तुमचं समाधान आमचं कर्तव्य. शांताकाकूंच्या डोळ्यांत पाणी आलं. हो बाई, आता खरं समाधान मिळालं. रात्र गडद होत गेली, पण घरातला उजेड मात्र नवीन होता.
समजुतीचा, प्रेमाचा आणि एकतेचा. अंगणात तुळशीच्या वृंदावनाभोवती दिवे लागले गेले होते. संध्याकाळचं वातावरण शांत, प्रसन्न होतं. शांता काकू थोड्या वेगळ्याच आनंदात होत्या. मनातली गाठ सुटली होती. त्या आता दोन्ही सुनांकडे सारख्या नजरेने बघत होत्या. सकाळी उठल्यावर त्यांनी आवाज दिला, "जागृती, मनस्वी, दोघी येता का? " दोघी स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. "काय झालं आई? " जागृतीने विचारलं. "आज मला तुमच्याबरोबर एक गोष्ट ठरवायची आहे. " दोघी थोड्या गोंधळल्या. शांता काकू हसल्या. "आता घरातली कामं आपण वाटून घेऊ. सगळं एकटीने जागृतीला करायला लावायचं नाही आणि मनस्वीला सगळं सांभाळायला भाग पाडायचं नाही. आपण मिळून काम करू." मनस्वी थोडी हसली. "आई, हे ऐकून बरं वाटलं. घर सगळ्यांचं आहे, मग कामंही सगळ्यांनीच करायला हवीत." त्या दिवशी राजेश ऑफिसहून परत आला. जागृतीने त्याला पाणी दिलं. शांता काकू अचानक म्हणाल्या, "राजेश, आजपासून घरातल्या गोष्टींमध्ये फक्त जागृतीचं कौतुक नको, मनस्वीचंही तेवढंच आहे. दोघी एकत्र घराचा आधार आहेत." राजेश थोडा थबकला. "आई, मी खरंच मनस्वीला चुकीचं समजत आलो. ती फक्त स्वतःचं बघते असं मला वाटायचं. पण आता दिसतंय, तीही घरासाठी खूप करत होती." मनस्वीने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यांत आश्चर्य आणि मोकळेपणाचं मिश्रण होतं. "राजेश भाऊजी, तुमच्याकडून हे ऐकायला मला खूप दिवस लागले." राजेशने तिच्याकडे पाहून म्हटलं. "माफ कर मनस्वी, पुढे तुला कधीही कमी लेखणार नाही." संदीप हसत म्हणाला, "आई, आता तर घरात खऱ्या अर्थाने समतोल आला. आधी वाटायचं, मी मनस्वीच्या पाठीशी उभा आहे, पण घराचा उर्वरित भाग आमच्या विरोधात आहे. आता असं नाही." शांता काकूंनी त्याच्याकडे पाहिलं. "हो बाळा, तुला त्रास झाला असेल. पण तुझ्या ठामपणामुळेच मला मनस्वीचं खरं रूप दिसलं." काही दिवसांनी घरात वेगळाच माहोल दिसू लागला. सकाळी जागृती स्वयंपाकघरात भाजी चिरत होती. मनस्वी पोळ्या लाटत होती. राजेश टेबलावर डबे भरत होता, तर संदीप सगळ्यांसाठी नाश्ता प्लेटमध्ये वाढत होता. शांता काकूंच्या डोळ्यांत आनंद चमकत होता. "वा, माझं घर आता खरंच घरासारखं झालं." जागृतीने हसत म्हटलं. "आई, सगळ्यांनी एकत्र काम केलं की थकवा जाणवतच नाही." मनस्वीने जोडलं. "हो, आणि कामं करताना गप्पा मारायला पण मिळतात." दिवाळी जवळ आली. घरात साफसफाई सुरू झाली. शांता काकूंचं मन आनंदाने फुललं. "या वर्षीच्या दिवाळीत आपण एकत्र फटाके फोडणार, पण आधी गोडधोड करू." जागृती लाडू वळत होती. मनस्वी तिच्या बाजूला बसून काजूकतली करत होती. राजेश आणि संदीप दिवे लावत होते. तेवढ्यात शांता काकू म्हणाल्या, "मनस्वी, तुझे ऑफिसचे मित्र येणार आहेत का?
हो आई, दोन तीन जण येणार आहेत. तुम्हाला हरकत नाही ना? हरकत कशी असेल? तुझे मित्र आले म्हणजे घरात अजून चैतन्य येईल. मनस्वी थक्क झाली. आई, आज पहिल्यांदा तुम्ही मला इतकं मोकळेपण दिलंत. दिवाळीच्या रात्री सगळे अंगणात दिवे लावत होते. शांता काकूंनी दोन्ही सुनांना जवळ घेतलं. आज मला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही दोघी माझ्यासाठी दोन डोळ्यांसारख्या आहात. एकाशिवाय दुसरं अपूर्ण. मी एका डोळ्याला जास्त महत्त्व दिलं, ते माझं चुकलं. पण आता मला दोन्ही सारखेच दिसतात. मनस्वी आणि जागृती दोघींच्या डोळ्यांत पाणी आलं. आई, आम्हालाही तुमचं ममत्व सारखंच हवं होतं. संदीप आणि राजेश दोघंही त्या क्षणाचे साक्षी होते. दिवे पेटले. फटाक्यांचा आवाज आकाशात दुमदुमला. पण घराच्या अंगणातला आनंद सगळ्यात मोठा होता. शांता काकू मनाशी म्हणाल्या, माझं आयुष्य आता शांत झालं. सुना म्हणजे घराच्या दोन बाजू. एक स्थिरता देते, दुसरी दिशा देते आणि दोन्ही मिळूनच घर पूर्ण होतं. त्यांच्या डोळ्यात समाधानाचं पाणी होतं आणि त्या पाण्यात चमकत होता एक खरं सुखी घर. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.